नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने आता बाजारभाव असणार आहे हे बघणं आता सर्वात महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील जे कांदा उत्पादक शहरं आहे येथील कांदा मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे. साठवलेला कांदासुद्धा खराब झालेला आहे, लागवडी योग्य कांदासुद्धा खराब झालेला आहे आणि ज्या कांद्याची लागवड केलेली होती तो सुद्धा कांदा मोठ्या प्रमाणात खराब झाल्यामुळे आता इथून पुढे कांद्याचं गणित कसं असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातील आजच्या मितीला कांदा बाजारावर सर्वाधिक दर चोवीसशे पंचवीसशे रुपये ठराविक मार्केटमध्ये मिळत आहे. सरासरी दर मात्र एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणेच आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी मोबाईलवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मार्केटचे जे महत्त्वाचे अपडेट आहे, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, पुणे असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेणार आहोत. सुरुवातीला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटच्या लेटेस्ट अपडेटविषयी. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे ते आहे कळवण मार्केट. अकरा हजार तीनशे साठ क्विंटल अवकल्ले चारशे रुपये ते एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये. सरासरी दर चार रुपये ते एकोणावीस पॉईंट पाच रुपयापर्यंत कळवण या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत मार्केट सात हजार दोनशे दोन क्विंटल अवकल्ले सहाशे रुपये ते दोन हजार रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा बाजारभाव आहे. सरासरी दर सहा रुपये ते वीस रुपयापर्यंत आपल्याला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी अपडेट जर बघितला तर मुंबई दहा हजार पस्तीस क्विंटल अवकल्ले आठशे रुपये ते अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव मुंबई या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट आठ रुपये ते अठरा रुपयापर्यंत बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सरासरी दराचा विचार जर केला तर यामध्ये जुन्नर आळेफाटा पाच हजार सातशे क्विंटल अवकल्ले सहाशे ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर आळेफाटा या ठिकाणी सहा ते वीस पॉईंट पाच रुपयापर्यंत. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जुन्नर आळेफाटा असेल, सोलापूरमध्ये चार हजार सहाशे पन्नास क्विंटल अवकल्ले एक हजार ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर एक हजार ते तेवीसशे रुपये, दहा ते तेवीस रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट सोलापूर असेल, चंद्रपूर असेल, अमरावती असेल या ठिकाणी आहे. याच्यामध्ये कोल्हापूर दोन हजार, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, खेड चाकण बाराशे रुपये, शिरूर अठराशे रुपये, सोलापूर एकवीसशे पन्नास ते तेवीसशे चोवीसशे रुपये, धुळे बाराशे रुपये चौदाशे रुपयापर्यंत बाजारभाव अपडेट आहे. त्याचबरोबर जळगाव पंधराशे रुपये, अमरावती बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला आहे. सांगली सतराशे रुपये, पुणे खडकी बाराशे रुपये, चाळीसगाव बाराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. इस्लामपूर सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच कर्जत बाराशे रुपये, कामठी एक दोन हजार दहा रुपये, येवला तेराशे शेहेचाळीस, लासलगाव बाराशे पन्नास, मालेगाव बाराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव, शिरूर तेराशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी मालेगाव मुंगशी बाराशे बहात्तर, पिंपळगाव वसंत एकोणावीसशे दोन, पारनेर अठराशे रुपये, नामपूर करंजाड सोळाशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे अपडेट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.